अरे भाऊ आहेत का घरी?
हा, कोण?
म्हटलं रामदास भाऊ घरी आहेत का?
हो, आवाज देते. बाबा आतमध्ये आहेत. बाबा, बाबा.
अरे या, <laughs> लय दिवसांनी चक्कर मारला. <laughs> हो, इकडे आलो होतो तर म्हटलं चला भाऊची भेट घेऊन जा. हे रश्मीबाई तर दिसत नाही, सुनबाई आहे का? हो, सुनबाई आहेत ना, <laughs> सुनबाई आहेत. म्या अंदाजे ओळखलंच, म्या म्हटलंच म्हटलं रश्मीबाई तर काही दिसत नाही, सुनबाईच असतील. <laughs> कसे काय आले, सुट्ट्या आहेत का? राजकुमार यायला आहे का? अं, हे हो, आलता तो, ते गेला तो. अं, बाई राहिली मग. <laughs> अं, लेकराच्या स- सुट्ट्या यायच्या ना, ते शाळा आहे त्याची, ट्युशन आहे, त्याचंही ऑफिस राहते, त्याला सुट्ट्या नसतात ना इतक्या. तो गेला मग, कालच गेला. <laughs> अं, बाई राहिली मग. सुनबाई, चहा ठेवतो का बा? नाही तर सा- आई- रश्मीच्या आईशी तर तिला सांग दोन कप चहा ठेव म्हणा, फिक्का ठेवतो म्हणा.
हो बाबा, करते ना.
<laughs> या आतमध्ये बसू या. लय दिवसांनी चक्कर मारला राजू. काय जो येणंच नाही होत. ते लायना पोराचं लग्न झालं, तुम्हाला तर माहित आहे. हो, माहित झालं मले. <laughs> आता काय आजकाल लेकरायचं चालतेच ते ते काय ते प्रेम विवाह लय वाढले बुवा. जाऊ द्या, लग्न केलं ना चांगलं आहे. काय बाय, पंधरा दिवसात ती पोरगी चालली गेली, पटून नाही राहिलं त्या दोघांचं. आता सांगा काय करा? आ आता आपण काय करा? आ आणि त्या पोरीनं उलट केस टाकली आमच्यावर, म्हणजे आता काय म्हणावं आता? आ सांगा, नसतंच आहे की नाही घरावर गोटे? आ इतका ऊत आलता, इतका ऊत आलता, त्या बाण सुद्धा आले म्हणून ना नालायक आले. ऐक जरसं तळा आलू आमचं काटतं. हा आणि आता म्हणते की मले पाहिजेच नाही, तोंडही पाहत नाही म्हणते मी तिचं. आणि त्याच्यात आमचं पिसून राहिलं. त्या पोरीनं केस केली, आमची बी नावं टाकले. सांगा राजू, हाय की नाही नसताच नसताच जीवाले होर आहे की नाही? अरे मग आता काय झालं मग? तिच्या दोघांच्या पसंतीच तर होतं बा, मग आता काय झालं? काय जो त्याच पटून नाही राहिलं राजू. लग्न लावून दिलं बापा, ती पोरगी जायला तयारच नव्हती, घरात आली ती, मग काय करा? दिलं बा लग्न लावून. तिच्या बापाची भेट घेतली, तिचा बापाही म्हणे लावून द्या, आता काय करणार आहे. बाप माणूस कसा आहे राजू जसा, पण काय करीन आता, पोट्ट्याच्या पुढे हात टेकले आपले, जसे आपल्या कट्ट्याच्या पुढे टेकले तसं त्या माणसानं न- लावलं बा मग लग्न. काय करता, अन झालं तीन चार दिवस राहिलेच तीन, झालं त्यापासून ते भांडणच चालू आहेत बा. काय नाही ना, भांडणं भांडणं, आणि मग ती पोरगी चालली गेली आणि काय मग त्या पोरीनं रिपोर्टच देऊन टाकला. सांगा आता, तिच्या बापाने फोन लावला, तिचा बाप म्हणते आपल्या कानाला हात आहे. मी म्हणलं, तो कानाला हात आहे तर तो पूर्ण आमच्या गयात अं, सकाळी डान घातले ना, त्याचं काय करता? काय काही नाही, त्या बापाने फोन काटून टाकला. या पोट्ट्याला म्हणतो हे नालायक तोंडाचं, म्हणते मला जास्त प्रेशर करतो तर मी घर सोडून जातो. मी म्हणतो सध्याच जाय निघ म्हणलेलं का हरामखोरा. काय राजू, लय जीवाला काव झाला मला.
अरे कसं कसं केलं लय लावते ना, समजावून सांगा. डोकसं फोडलं, समजावून सांगणं दूर तू डोकसं फोडलं त्या पोरीच्या इथं पुढे आणि आमच्या पोराच्याही पुढे. अरे बा त्या पोरीनं मा पोरीचं नाव टाकलं सांगा राजा बा, पोरगी घेण्यात नाही, लेण्यात नाही, देण्यात नाही. बरं ती यायच्या लग्नातही नाही, त्या जवायानं पाठवलंही नाही. आता काय सांगू, बरंच बरं माझी पोरगी नव्हती लग्नात, तो जवाई फुगला तिकडे, म्हणे लग्न लावून दिलं, म्हणजे मग असं कसं केलं, आमच्या नाकाले बट्टा लावला, त्यानं पाठवलं नाही मा पोरीला लग्नात. आणि या पोरीनं तिचं नाव तिच्या घरचीचं नाव टाकलं. सांगा राजू, तो जवळ तिकडे तलाल उडून राहिला, आमचं काही घेणं देणं नाही, आमचं कसं काय नाव आलं. म्हणजे मला काही सुचूनच नाही राहिलं. बरंच बरं आहे ना मग आता काय, म्हणजे मायाला असं डोकंच नाही चालून राहिलं. आणलं आता याच्यात काय करावं, म्हटलं चला म्हटलं भाऊला विचारावं जरसं, कसं करावं काय करावं. घोरच केला हो राजू. अरे घोर म्हणजे लय घोर. पोरगी लढून राहिली फोनवर, म्हणते बाबा असा का, आमचा काय दोष आहे, आम्ही तर लग्नातही नव्हतो बाबा, हा पाहुणा इकडे मया संग भांडून राहिला म्हणते. मी म्हटलं तर काय बा, त्या पाहुण्याले आ, काल बा पोरीच्या घरी गेलतो बा, आलो बा त्याच्या शिव्या खाऊन. आता काय बा, बसला तो माणूस बडबड करत, तुमचं पोरगं असं तसं तसं. आता आपल्याच पोट्ट्यानं शेण खाल्लं, आपल्याला ऐकाच लागलं. हा खाली मान घातली, ऐकलं, मान माफी मागली, म्हणलं बा मा पोरीचा काही दोष आहे का म्हणलं बा याच्यात, नका झाडू म्हटलं तिला तुम्ही, पण तिला तरच नका देऊ म्हणलं बा. आता काय म्हणता सांगा, हा कसं करा म्हणलं बा, मी आता काही करतो, आता काही पैसे मैसे भरावं लागतील बा, द्या लागतील त्या पोरीला पैसे. मग पोरीचं नाव टाकायचं काही गरज नव्हती बा तिची. बरे बा देवाचे आण घेऊन सांगतो भाऊ तुम्हाला, मा घरचे मा काहीच त्या पोरीचं म्हणणं नाही बापा. हे बा पहिले आम्हाला पसंत नव्हतंच, खरं सांगतो, नकारच होता आमचा. म्हणजे आमचा कट्टा आहे की नाही, मग जाय बापा तिकडे, धरलं न धरलं लग्न लावून जाय मर तिकडे. हा तर ती आम्हाला घेऊन मरून राहिलो. सांगा काय करावं आता. तुमचं चांगलं आहे. अ? हो हो चांगलं आहे आपलं. हो मस्त आहे, पोरीचंही चांगलं आहे पण पोराचंही अं, अं, चा- चांगलंच आहे. <laughs> हो तर काय सुनबाई काही दिवस राहीन, मग जाईन सुनबाई जाईन ते. आता ते अं, अं, लेकरायच्या ना सुट्ट्या गिट्ट्या नाहीत भेटत, हे नाही ते नाही. अं, ब- तेच काय जे राहतात तिकडे. हे लेकाचं एक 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 ऐकावं होतं ते आपली तर फट्टेच बापा. आपण आहो साधे भाधे माणसं, आपल्याला नाही जमत असं. हे तर आजकालचे लेकरांना तर कोर्ट अन कचेऱ्या आणि पोलीस केस अन काही वाटतच नाही यायले. आपले तर सात पिढ्या काही कोर्टाच्या पायरी नाही चढले बा. पोलीस स्टेशनले रिपोर्ट, बापा बापा घराण्याचं नाव जाते असं म्हणत जात आमचे बुढे तर. पण आजकाल तर बापा या लेकरायला काही वाटतच नाही.
हुस्न पहाड़ों का
क्या कहना कि बारह महीने यहाँ मौसम जाड़ों का. माय बाई, मी ना आज लयच दिवसानं फिरून राहिली हिच्या घरी त्याच्या घरी. आता मला येते ती कुमुच्या घरी दिसली तर ती बसेल होती, तर तू उठली लगे इकडे इमलीच्या घरी होती. माय बाय बाय बाय, आज का दौरा काढला का वा? अ मीना, दौरा काढला का मधला साऱ्या गावात?
आ, हो, आज दौराच काढला. म्हणलं काय रोज रोज तोच तो धंदा आणि तेच त्या घरात घरात राहा. म्हणलं आज जाऊ दे, सारा दिलं फेकून, निघाले दौरा घेऊन. आता याच्या घरी त्याच्या घरी त्याच्या घरी चार पाच घर झाली हिंडून. तुमच्या घरचा होताच नंबर, पण दुसऱ्या वेळेस होता. आता आवाज दिला तर होतीच येतो. <laughs>
हो ना, मग असं करून मला तू कुमुदच्या घरी दिसली, मग इमलीच्या घरी दिसली, आणि तिकडे मी वावराच्या अंग गेलती, मला तर लागे सरिताच्या दारात बसून होती. ततीच संग बोलून राहिली ती मी की का मी ना आज काही धंदा नाही का, हिंडूनच राहिली. पण मला या ती घरी यायची घाई अहं, म्हणून काही बोलली नाही. आता तर दिसली मले, मग मी म्हटलं बाय बाई हिंडूनच राहिली का हे?
हो बाय बाय, आज हिंडायचंच काम केलं म्या, आज काही कामच नाही केलं. म्हटलं हिंडा आज जरसं.
पोरग व पोरग निजून ठेवलं का?
पोरग निघते का मला? <laughs> मामाजीनं घेतलं, मामाजीचं राऊंड राहिलं साजरं. म्हटलं जाय राय, जीव कावला मला. मग मी आली बाहेर. आज काही धंदाही नाही केला मी शिल्लकचा आणि काहीच नाही. धुणं ठेवलं तसंच गुंडाळून, अन स्वयंपाक केला फक्त. जाय तिकडे, भांडे घासायचीच राहिलाय स्वयंपाकाची आणि जेवायची. जेवण खाण झालंय का परी? तुमचं काय झालं का जेवण?
बाय बाय व <laughs> बुडे बाबा अगोदर पोराला नाही. अमाय मा जेवण राहिलं, जेवण नाही झालं मला. आज वावरातून आली मी. बाय बाई, मा धुणं होतं लय मोठं धुणं भिजू घातलं होतं आज बाय. धुणं धुतलं म्हणून तर माय मग बोलली नाही मी तर संग. भर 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 घरी आली, तिकून आली, धुणं धुतलं, अन बसली आता थकली तर बसली बस आवडलं घंटाभर. मग जेऊ तू दिसली तर तुला आवाज दिला. पोरग बरं राहते हो बुड्याजवळ. बुडा बाबू कधी नाही?
बाय बाय, वागवतात म्हणजे मायापेक्षा साजरं. <laughs> हा वागवतात, माझ्या सासरे वागवतात हो बाई. काले उगाच मस्त वागवतात. आता बाई दोन तीन घंटे झाले मी बाहेरच आ. तर मला घरी आवाज नाही आला मले. अह, लढत नसेल का पोरग? पण मा बुडा त्याला पाण्यात टाकीन, झोके देईन, <laughs> इकडे तिकडे हिंडवीन. हो.
माय काही येते?
येईन आता, आता घरी गेली, आता राहीन आठ दहा दिवस आणि येईन. अहो बिचारे दोन चार दिवस झाले अशी सर्दी आहे वर, नाकवर आवाजही जसा हे झाला आणि नाकही जरा वय वय करून राहिलं शमळानं.
<laughs>
बाय बाय, त्या दिवशी तुझ्याकडचे मोदक मस्त झालते व, मोदक मस्त केलते.
अहो माय तुझ्या घरी देतो म्हटलं ना, पण उरलेच नाहीत. मी ना खरं सांगतो, मी उरलेच नाहीत हो माय, नाही तर देतो म्हण. एकीच ना ना सबर मोदक मंडळाच्या इकडे नेले ना, आणि तरी वाटून नेले.
म्या चार पाच मोदक Shantabai च्या घरी दिले, चार पाच इमलीच्या घरी दिले, आणि तो घरी देतो म्हणलं सरिताच्या घरी. अ ते गंगूबाईच्या घरी द्यावं तर म्हटलं जाऊ दे, दिन दिन, नाही तर नाही दिन, तिच्या घरी काही नाही. ते पिंकीच्या ना वाटते द्या, सुनीच्या नाही तर गंगूबाईला तर मला उत्सक नाही द्या वाटत काही. पण त्या घरच्यासाठी आणि सरिताच्या घरच्यासाठी म्या केलतेच ना. पण बापुराने बिचारे ते टोपलं ते टोपलं नेलं वन मंडळात ते वाटून दिलं, दोन दोन तीन तीन दिले म्हणे एका एकाले. म्हटलं बरे दिले, आता काय करतो. अन मग काय डबल डबल करणं जिवारी तिथे होते नाही ना लवकर लवकर होत नाहीत ना ते.
अं, पण आमचा हिस्सा होता, आम्हाला बरोबर भेटले. <laughs> अ बाय, राणीने आणली तिने पुळी बांधून, तिला ढकले नाही ना तिथं, मग मी खाल्ला तिच्या ह्याच्यातला, मस्त झालता.
<laughs> हो बरोबर आहे, राणीला दाखल ना ते तिनं आणले होते हो घरी. हो बाय बरं झालं, तुला हिस्सा होता पाय तुला भेटला की नाही. <laughs> अमामा पोराचा आनंदाच आई कर न मोदक कर न, मग करशील ना, मग श्रावणी आहे राणी आहे त्यालेच भेटतात. म्हणलं बाय चाल करतो म्हणलं. तसं मी वर्षातून एकदा करतोच गणपतीत उकडीचे मोदक, मा पोराला भल कसे आवडतात. मग केले का पोरी आहेत का गेल्या?
बाय बाय, दुसऱ्या दिवशी तो घरचे मोदक खाल्ले, दुसऱ्या दिवशी शाळा नाहीत पाहिजे त्याच्या. ते राणीची ट्युशन आहे, अं, आमच्या श्रावणीची आणि राणीची माय शाळा ट्युशन. तर दुसऱ्या दिवशी किसना भाऊ राहिले होते ना, म्हणून ते थांबल्या. किसना भाऊ संग चालला गेला मग. किसना भाऊन पहिले श्रावणीला दिलं शिंदून, मग घरी गेले असतील. इतक्या दिवस राहतात का माय बाई त्या पोरी.